नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे उपवास असतात. मग नऊ दिवसामध्ये रोज आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. नैवेद्य दाखवण्यासाठी असो किंवा मग आपल्याला उपवासासाठी खाण्यासाठी असो, हा गोड शिरा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हा आहे उपवासाचा शिरा. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळेमध्ये हा बनतो. हा शिरा बनवण्यासाठी अजिबात आपल्याला जास्त वेळ लागत नाही किंवा मग जास्त आपल्याला साहित्याची सुद्धा गरज लागणार नाही. अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हा उपवासाचा शिरा अगदी पाच मिनिटात तयार होईल. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक चमचा तूप मी कढईमध्ये घेतलेला आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथे मी काजू आणि बदामचे थोडेसे तुकडे घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही मनुकेसुद्धा वापरू शकता किंवा आपण प्रसादाचा शिरा बनवतो त्यावेळी जसे केळी वापरतो तशी केळीसुद्धा वापरू शकता. तर यामध्येच आपण वरईसुद्धा भाजणार आहे, त्यामुळे मी अजून एक चमचा इथे तूप घेतलेला आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे काजू बदामाचे तुकडे तळून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी वरईचं तांदूळ घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण रवा भाजतो अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला वरईचं तांदूळ भाजून घ्यायचं आहे. गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं ही वरई आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. वरई खमंग भाजली गेली की याचा शिरासुद्धा चवीला खूप छान होतो. तर वरईचा हलका रंगसुद्धा चेंज झालेला आहे आणि वरई थोडीशी फुलली गेली आहे. तर या स्टेजला यामध्ये आपण घालायचं आहे पाणी. एक वाटी वरईसाठी इथे मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. इतकं पाणी पुरेसं होतं. त्यानंतर आपण यामध्ये गूळसुद्धा घालणार आहे, त्यामुळे गुळाचंसुद्धा पाणी होईल. गोड पदार्थ असला तरीसुद्धा चिमूटभर मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही. तर इथे मी अगदी चिमूटभर मीठ यामध्ये घातलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एकदम कमी गॅसवरती दोन ते तीन मिनटं ही वरई आपल्याला शिजवून घ्यायची आहे. वरई शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी कधीही तुम्ही बनवायला गेलात तर अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हा शिरा बनवून तयार होईल. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून बघायचं तर वरई छान शिजलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण गूळ मिक्स करणार आहे. जर तुम्हाला गूळ वापरायचा नसेल तर इथे तुम्ही साखर वापरली तरीसुद्धा चालेल, परंतु साखरेपेक्षा गूळ घातलेला शिरा चवीला उत्तम लागतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही पण गूळच वापरा. तर इथे मी एक वाटी वरईचं तांदूळ घेतलं होतं, त्यामध्ये दोन वाटी पाणी घातलेलं आहे आणि इथे पुन्हा मी एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. तर एक वाटी वरईसाठी एक वाटीच गूळ इथे आपल्याला वापरायचा आहे. गूळ बारीक किसून घ्यायचा म्हणजे तो लगेचच मिक्स होतो. आता चमच्याने थोडंसं परतून घ्यायचं. गूळ चांगला विरघळला की त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे. इथे मी थोडीशी इलायची पावडरसुद्धा घातलेली आहे. गूळ घातलेला आहे त्यामुळे तुम्हाला जर सुंठ पावडर आवडत असेल तर ती घातली तरीसुद्धा चालेल. झाकण ठेवून पुन्हा दोन मिनटं याला चांगली वाफ द्यायची, म्हणजे गूळ जो विरघळलेला आहे तो वरईमध्ये छान मुरला जातो आणि हा वरईचा शिरा चवीला खूप छान लागतो.
परंतु अधूनमधून झाकण काढून वरई पुन्हा परतवून घ्यायची, म्हणजे जे गुळाचं पाणी होतं ते असं वरती येऊन बसतं, त्यामुळे पुन्हा एकदा ही वरई परतून घ्यायची आणि झाकण ठेवून पुन्हा मिनिटभरासाठी ही वरई चांगली शिजवून घ्यायची. तर आपल्याला रोज रोज तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर फक्त खाण्यासाठीच नाही तर नवरात्रीमध्ये नैवेद्यासाठी सुद्धा हा शिरा आपण बनवू शकतो. बनवायलासुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही किंवा साहित्यसुद्धा जास्त लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हा उपवासाचा शिरा बनवून तयार होतो. तर बघा, जे आपण चमचाभर तूप वापरलेलं होतं ते सुद्धा वरईच्या असे कडेने उभा राहतं, त्यावेळेला समजायचं की वरई छान शिजली गेली आहे आणि शिरासुद्धा आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. नवरात्रीतील उपवास असो किंवा मग कोणतेही उपवास असो, ज्या वेळेला सलग जास्त दिवसांचे उपवास असतात त्यावेळी आपण असे वेगवेगळे उपवासाचे पदार्थ ट्राय करत असतो. एक दिवसाचा उपवास असेल तर कोणीही वेगळी रेसिपी करायची म्हणून कोणीच बनवायला मागत नाही, परंतु जेव्हा आपण नवरात्रीतले उपवास करतो किंवा कोणतेही अगदी सलग जे जास्त दिवसांचे उपवास असतात त्यावेळेला पचायला अगदी हलकी असणारी ही रेसिपी आहे. अगदी पटकन बनते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. वरईचा भात आमटी तर आपण नेहमीच बनवतो, परंतु अशा पद्धतीने वरईचा उपवासाचा शिरा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.